चला, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. महत्वाची गोष्ट सर, आपल्याला ज्यावेळेस लढाई जिंकायची असते त्यावेळेस त्या लढाईचा पहिल्यांदा आपण अभ्यास व्यवस्थित केला पाहिजे, बरोबर? रेल्वे RPF चा फॉर्म बऱ्याच विद्यार्थ्यांनी, ओके, रेल्वे RPF चा फॉर्म बऱ्याच विद्यार्थ्यांनी भरलेला नाहीये, भरायचा काही लोकांनी भरलेला आहे. ओके, मग हे काय आहे, कोणतीही क्रिकेटची मॅच होण्यापूर्वी त्या मैदानाचं व्यवस्थितरित्या पाहणी करणं हे त्या कॅप्टनचं किंवा त्या खेळाडूंचं काम असतं. तसंच आपलं टार्गेट इन फ्युचरमध्ये काय माहिती आहे सर्वांचं, तुमच्यापैकी माझ्याकडे जेवढे विद्यार्थी कनेक्टेड आहेत त्या सर्वांचं टार्गेट आहे काय सर, अपकमिंग रेल्वेची जी परीक्षा असेल NTPC under graduate, कमीत कमी 15,000 पद निघणार आहेत, त्यामधले आपले TC चे 4-1 हजार पोस्ट असतील असं समजून चला तुम्ही. ओके, तर ह्या 15,000 पदांवरती आपलं पूर्ण फोकस असेल अंडर ग्रॅज्युएट आणि त्याचबरोबर रेल्वे ग्रुप डी जर ITI mention नाही केला तर त्या 30,000 पदांवर आपण दावेदार असणार आहोत. मग त्याच्यासाठी हे ग्राउंडचं ऑब्झर्वेशन आपलं चालू आहे. या ग्राउंडमध्ये कशा पद्धतीनं सगळे अपोनंट आपले तयार आहेत, बरोबर, हे व्यवस्थितरित्या जर माहिती आपण घेतली तर पुढच्या परीक्षेचा अभ्यास आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतो, बरोबर? Yes sir. मग ठीक आहे, आपण 2024 मध्ये RPF ज्या 4600 जागा सुटल्या होत्या, ओके, ज्याच्यामध्ये कॉन्स्टेबलच्या 4200 आणि 450 पेक्षा जास्त SIच्या म्हणजे सब इन्स्पेक्टरच्या जागा होत्या. या परीक्षेसाठी किती फॉर्म आले होते ह्याचा डाटा व्यवस्थित आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. डन. ज्या पोरांना डेडिकेटली या वर्षी रेल्वेची एखादी पोस्ट काढायची आहे ते पोरं आमच्या सगळ्यांसोबत कनेक्टेड राहा. माझं इच्छा होती की रेल्वेवरती एक संपूर्णतः व्यवस्थित बॅच काढावी. पोरांचे पण बरेचसे मेसेज होते की सर नवीन बॅच कधी काढणार आहात, राईट? लाईव्ह लेक्चरमध्ये पोरं विचारत होते. तर ही नवीन बॅच मी लॉन्च करत आहे येत्या 20 तारखेला. ओके, किती तारखेला? 20 तारखेला मी लॉन्च करत आहे. 20 मे पासून याचे रेग्युलर लेक्चर स्टार्ट होतील. डन. याचे लेक्चर कसे असतील, काय असतील, ह्याचं सगळी माहिती मी रात्री संध्याकाळी 6:30च्या रेल्वे TCच्या लेक्चरमध्ये तुम्हाला देणार आहे. आणखी एक व्हिडिओ बनवेन मी ह्याच्यामध्ये रेग्युलर कसे लेक्चर होतील. मी आताच थोडीशी कल्पना देऊन ठेवतो तुम्हाला. या बॅचची प्राइस मॅक्झिमम 700 ते 750 असेल. कॉम्बो कोर्स म्हणून असतो एक कोर्स ह्याच्यामध्ये ॲप ह्याच्यावरती, त्यावरची त्या ह्याची फीस असते मॅक्झिमम 999, 1100च्या आसपास फीस असते, राईट? ज्या पोरांना जॉईन करायचं आहे त्या पोरांना मी एक नंबर देतो माझा, ओके, त्या नंबरवरती, हा माझा पर्सनल असिस्टंटचा नंबर आहे, कंटिन्यू माझ्यासोबत असतो, राईट? कोपऱ्यामध्ये तुम्हाला नंबर दिसत आहे ऑलरेडी, एक ज्या पोरांना स्पेशली माझ्यासोबत अटॅच व्हायचं आहे, 8623014544, ओके, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा. बॅचबद्दलचे डिटेल किंवा माझ्याबद्दल काही आणखीन बोलायचं असेल तर ओके, शक्यतो मी तुम्हाला म्हणजे तेवढा वेळ नसतो आपल्याला, पण या नंबरच्या थ्रू तुम्ही अशी कनेक्टेड राहू शकता. हे माझ्यासोबत कंटिन्यू राहणार नंबर आहे. ओके, यावरती तुम्ही मेसेज करून बाकीची माहिती घेऊ शकता. चला सर, डन. ह्या बॅचमध्ये तुमचं संपूर्ण शिकवलं जाईल. विशेष गोष्ट म्हणजे इंग्लिश या बॅचमध्ये नसतं, कारण रेल्वेच्या परीक्षेला इंग्लिशच नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट, या बॅचमध्ये तुमची CBT 1 CBT 2 सगळंच कव्हर होऊन जाईल. ओके, नवीन पोरांना सांगेन की संपूर्ण सिलेबस याच्यात कव्हर केला जाणार आहे आणि तोही अगदी कमी फीसमध्ये. चलो सर, कोई बात नाही. आणि ही बॅच संपूर्ण मराठीतून तयारी होणार आहे. सर मराठीतून तयारी मान्य आहे, पण पेपर कशातून होतो? पेपर सुद्धा मराठी भाषेतच होतो रेल्वेचा. सो त्याच्याबद्दल काळजी करू नका. सर आम्ही रेल्वेची तयारी करणाऱ्यासाठी काही वेगळं घर आहे का? हो येस, तुमचं हे घर आहे. रेल्वेचं टेलिग्राम, स्पेशल टेलिग्राम आहे. ह्या टेलिग्रामला सगळेजण जॉईन करा. ओके, इथे मी मोस्टली PDF वगैरे सगळ्या शेअर करत असतो. मोस्टली डाटा इथे तुम्हाला भेटेल, इथून तुम्ही घेऊ शकतात. हे चॅनल जॉईन करा, सुपर कोचिंग रेल्वे मराठी या नावानं आहे. ओके, चला सर, आता हे संध्याकाळचं लेक्चर आहे, राईट? संध्याकाळी 6 वाजता लेक्चर आहे. हे लेक्चर 100% करा, जे पोरांना एकदम तयारी करायचं आहे चांगल्या पद्धतीनं. ओके, पहिली गोष्ट, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण ना तुमच्यासाठी मी पायनियर आहे या बाबतीतला रेल्वेचा. तुम्हाला माहीत आहे आतापर्यंत रेल्वेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रात कोणी मार्गदर्शन केलं नव्हतं, पण आपण आता करायला सुरुवात केली. तुमच्या लाईकनं आणि तुमच्या सबस्क्राईबनं मी आणि माझ्या टीमचा उत्साह वाढतो. तर 100% लाईक करा आणि तुमच्या जवळच्या ज्यांची 12वी झाली आहे ना त्या पोरांपर्यंत हा व्हिडिओ 100% पोहोचवा. 12वी झालेला 18 वर्षाचा पोरगा असेल ना, 100% त्याच्या मम्मी पप्पाजवळ तरी पोहोचवाच. कॉम्पिटिशन वाढले का कमी झाले रेल्वेमध्ये यावर्षी? तर मी माझं निरीक्षण असं आहे, यावर्षी खरं तर वर्षानुवर्षे कॉम्पिटिशन वाढते, पण रेल्वे RPFचा फॉर्म बघितल्यानंतर मला असं वाटायला लागले की कॉम्पिटिशन कमी झालेली आहे. कॉम्पिटिशन कमी कशी झाले, कशा पद्धतीने झाले हे पण आपण पाहूयात. ओके, जागा निघाल्या कमी की पोरांचं कॉम्पिटिशन कमी होत असतं. पहिला इम्पॉर्टंट पॉईंट सर, 2018मध्ये रेल्वेच्या वॅकन्सी किती होत्या? 2018ला पहिल्यांदा रेल्वेची वॅकन्सी निघाली, सॉरी पहिल्यांदा म्हणण्यापेक्षा ह्याच्या आधीची वॅकन्सी रेल्वेमध्ये 2018ला निघाली, 2024ला आता निघाली. मग सर आता परत 5 वर्ष काउंट करायचे का? नाही, रेल्वे मंत्रालयाने सांगितले दरवर्षी वॅकन्सी येणार. हा जो खेळ आहे 5-5 वर्षाचा, हा खेळ याच्यानंतर होणार नाहीये. ओके, त्यामुळे 2024च्या नंतर 25-26 मध्ये परत वॅकन्सी येऊन धडकणार, एवढं कन्फर्म आहे. ओके, 2018 मध्ये वॅकन्सी होत्या 9739 एवढ्या. ओके, आणि फॉर्म किती आले होते बघा, फॉर्म आले होते 59 लाख फॉर्म. बाबो, लय मोठे फॉर्मची संख्या आहे, वाटू शकता है ना.
आता रेल्वेमध्ये 10,000च्या आसपास वॅकन्सी असल्यावर अख्ख्या भारतातले, जसं तलाठी भरतीला तुम्ही पाहिलं होतं, तलाठीच्या 4,500 वॅकन्सी आल्या, अख्ख्या महाराष्ट्रातले ज्यांचं डिग्री कंप्लीट झालेलं आहे त्या सुद्धा पोरांनी दनादन दनादन फॉर्म भरून टाकले, है ना. म्हणजे हे वरचे फॉर्मचं काही घेणं नसतं, त्याचं कॉम्पिटिशन आपल्या नजरेतून काहीच नसतं. 9,700 वॅकन्सीच्या मागे 59 लाख फॉर्म आले. वरचे सगळे फॉर्म कचरा, म्हणजे ॲक्च्युअल तयारी करणारे खूप कमी आणि बाकीचे नुसते फॉर्म भरणार होते, कारण फॉर्मची फीस पण कमी आहे. त्यामुळं जे उठतील ते सगळे लगेच लगेच काय करतील, फॉर्म भरून टाकतील. ओके, तसं सर वॅकन्सीच्या मानानं एका सीटच्या मागं हे कंपॅरिझन जर केलं 59 लाख 60 लाखच्या आसपास, ओके, मोठा मोठा 60 लाख आणि 10,000 जरी पकडलं, 10 लाख आणि 60 लाख, 10,000 आणि 60 लाख जरी पकडलं तरी एका सीटच्या मागं 600 पर्यंत कॉम्पिटिशन होतं. म्हणजे एका पदाला 600 लोकांना तुम्हाला टफ द्यायची होती, बरोबर. तुम्ही लाखात एक आहात असं म्हणता ना, तुमची आई तुमचे पप्पा म्हणतात माझं पोरगं लाखात एक आहे. लाखात एक राहायची गरज तुम्हाला फक्त हजारात एक राहायचं आहे. जर रेल्वेमधून पोस्ट काढायची असेल 1000 लोकांमध्ये तुम्हाला सुपर राहायचं आहे, बस खतम. कोणतीही पोस्ट काढायची असेल ना 1000 लोकात तुम्ही चांगले राहिले पाहिजेत. ओके, इथं 600 लोकात चांगले राहिले तरी सुद्धा रेल्वेचा कॉन्स्टेबल सहज झाला असता, है ना. याचा अर्थ सर एका सीटला 600 पोरांचं कॉम्पिटिशन, ॲक्च्युअल कॉम्पिटिशन एका सीटला फक्त 300 पोरांचं असेल, 300 पोरं अभ्यास करणारे असेल, बाकीचे 300 तर फक्त फॉर्म भरणारे होते. यावरून सर मला जर सुपर राहायचं असेल, मला जर कोणतीही पोस्ट काढायची असेल तर मला एकच काम करायचं आहे, ते म्हणजे पहिल्या 1000 मध्ये मला यायचं राहायचं आहे. 1000 कुठेही लोक असतील तर त्या 1000 मध्ये मला सुपेरियर राहायचं आहे, हे टार्गेट सगळ्यांचं असलं पाहिजे. ओके, चला रेल्वे बॅच कधीपासून सुरुवात होणार आहे? रेल्वे बॅच 20 मे पासून सुरुवात होणार आहे. व्हिडिओच्या शेवटी परत 2 मिनिट सांगतो त्याच्याबद्दल. 2018 मध्ये हे सगळं तुम्ही पाहिलात. मग सर आता 2024 ची हालत काय सध्याची? ओके, सध्या 2 पोस्ट होत्या, 4600 पद होते. पहिली पोस्ट होती कॉन्स्टेबल, कॉन्स्टेबलची जागा होत्या 4200. ओके, 4200 कॉन्स्टेबल या वर्षी यंदा आमदाच्या वर्षाला 23 लाख फॉर्म आलेले आहेत. ओके, 4200 जागांसाठी 23 लाख फॉर्म आलेले आहेत. आणि जसं तिथं एका जागेसाठी मागच्या वेळेस 605, इथं 550च्या नियर अबाउट आहे. 546 जागांचं कॉम्पिटिशन आहे, म्हणजे एक पदासाठी 546, म्हणजे इन बिन तुम्हाला 550 पोरांना टफ द्यायचं आहे ह्याच्यामध्ये. ओके, परत एक गोष्ट लक्षात घ्या. ओके, हे एक मुद्दा मी इथं टाकला, फिजिकलचा रेशो 1:10. म्हणजे सर इथून इथे म्हणजे या पोस्ट मधल्या ह्या 23 लाखांमधून परत किती जणांना सिलेक्ट करतील, तर ह्याला मल्टिप्लाय करा 10 म्हणजे 42,000 पोरांना फिजिकलसाठी परत सिलेक्ट करणार आहेत. मग 42,000 पोरांना सिलेक्ट करणार आहेत, याचा अर्थ आपल्याला 42,000 मध्ये राहायचं आहे फिजिकलसाठी, बरं का. फिजिकल रेल्वेचं कसं असतं काय असतं, रेल्वे युट्यूबवर व्हिडिओ मी टाकलेला आहे. ओके, आपल्या महाराष्ट्रातल्या पोरांना हे फिजिकल एवढं अवघड जात नाही. ओके, पहिली गोष्ट तर करतच नाहीत, पण केलं तरी अवघड जाणार नाही एवढं मला खात्री वाटते.
तर पोस्ट आहेत एवढ्या, फिजिकलचा रेशो 1:10, मागे 2018ला 1:15च्या रेशोने बोलवलं होतं, कारण फिजिकल अवघड असते आणि त्याच्यामध्ये जास्त पोरं सिलेक्ट होत नाहीत बाकीच्या ठिकाणचे. महाराष्ट्रातलं पोरगं जर 2 महिने व्यवस्थित केलं तर त्यांच्यासाठी फिजिकल मला वाटत नाही अवघड जाईल. ओके, तर सर आमदा कॉन्स्टेबलच्या 4200 जागाला 23 लाख फॉर्म आलेले आहेत. आणि SIच्या पण जागा सांगून टाकतो मी तुम्हाला. SIच्या 452 जागा होत्या. किती? 452. 452 जागासाठी 4 लाख फॉर्म आलेले आहेत ह्याच्यामध्ये, 4 लाख फॉर्म. ओके, हे पण लक्षात ठेवायचं तुम्हाला. मग सर पुढे चलून जे NTPCच्या जागा येतील ह्याच्यासाठी कसं असेल कॉम्पिटिशन, काय असेल, ह्याच्यावरती पण आपण तयार राहणं गरजेचं आहे. एक लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त भारतातल्या 1000 पोरांमध्ये पहिला यायचं आहे, एवढं ज्यांनी टार्गेट ठेवतील त्यांच्यासाठी पोस्ट काढणं काही अवघड नाही आहे. ओके, आता तुमच्यासाठी सगळं क्लिअर आहे. एक सेकंद, काही नेट बंद पडलं का माझं? एकच मिनिट, चला डन. परत एकदा I think so सगळं कनेक्शन आलेलं आहे. ओके, फिर से कनेक्शन आ चुका है. आले, लोडिंग लोडिंग लोडिंग, डन आहे डन आहे डन आहे. ओके, चला झालं क्लिअर? येस सर, क्लिअर झाले. सॉरी, नेटमध्ये ब्लिंक झालं होतं. ठीक आहे सर, मी सांगत होतो तुम्हाला SI साठी 452 जागा आणि 4 लाख फॉर्म आले आहेत. आता मेन गोष्ट सर, हे तर आमचं ग्राउंडचा अभ्यास झाला. पुढच्या काय गोष्टी आहेत? पुढच्या NTPCच्या गोष्टी आहेत, राईट? सगळ्यांना डाटा क्लिअर झाला का सांगा मला एकदा. येस सर, पूर्ण डाटा क्लिअर झालाय. या पद्धतीने तयार राहा. ओके, आता सर आमचं स्टडी प्लॅन आता हे तर तुम्ही संध्याकाळी 6 वाजता घेणार आहे तुमचा. किती वाजता? 6 वाजता संध्याकाळी ह्याच्यावरती प्लॅन असेल तुमचा, संध्याकाळी 6 वाजता. ह्याच्यासाठी सगळेजण तयार राहा. ओके, इथे मी तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. आणि सर हे टेलिग्राम चॅनल तर 100% आम्ही जॉईन करूच, या बाबतीमध्ये लक्षात ठेवा. Okay, this is my personal number म्हटलं तरी चालेल. ओके, इथं तुम्हाला हेल्प भेटेल बाकीच्या सगळ्या गोष्टीची. सर मी एकदम बेसिक आहे, मी जस्ट 12वी पास आहे. ओके, त्या पोरांसाठी. किंवा सर मी आतापर्यंत MPSCचा अभ्यास करत होतो, तलाठी भरतीचा अभ्यास करत होतो, पोलीस भरतीचा अभ्यास करत होतो, मला रेल्वेची साईड बाय साईड परीक्षा देता येईल का? ओके, साईड बाय साईड म्हणण्यापेक्षा तुमचं पूर्ण फोकस राहावं या अशी अपेक्षा आहे माझी. तुम्हाला फक्त 6 तास ते 7 तास अभ्यास करायचा आहे. जॉब करणारे गृहिणी कोणी असाल, एक्स आर्मी असाल, 6 ते 7 तास डेडिकेटली अभ्यास करायचा आहे. तुमच्या पुढच्या 2 महिन्यामध्ये तुम्ही फुल एकदम वेल फर्निश्ड झाल्यासारखं तुमचं ब्रेन फर्निश होणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मग बाकीच्या गोष्टी ऑटोमॅटिकली बसत जातील. ओके, शिस्त बसत जातील. ही जी बॅच आहे ही बेसिकपासून बॅच आहे, बेसिक टू ॲडव्हान्स. या बॅचमध्ये टॉपिक नंबर 1 7-7, 8-8 लेक्चर एका टॉपिकवरती मी घेणार आहे. एका टॉपिकवरती परत त्याच्यावरती एक्झाम होणार. जर तुम्ही एक्झाममध्ये मार्क कमी घेतले तर परत एकदा तुम्हाला कंपल्शन असेल की तो टॉपिक परत एकदा अभ्यासायचा आणि त्या परत एक्झाम जी होईल त्याच्यामध्ये चांगले स्कोअर करायचे. अशी एक चांगली टीम बनवणार आहे. एक कमीत कमी 500 प्लस पोरांची टीम आताच बनवून ठेवूयात आपण, जेणेकरून त्या 500 पोरांवरती मस्त काम करून त्या 500 पोरांचे रिझल्ट आपल्याला आणता येतील. ओके, टार्गेट ठेवूयात 500चं, त्या पद्धतीने काम करूयात. सगळेजण या टार्गेटसाठी अलाइन राहा. ओके, कितीही बेसिक, सर मी नवीन आहे, मी जन्मलेलो आत्ताच, ओके, फक्त जन्म झाला असेल तरी सुद्धा काही हरकत नाहीये, पण एवढंच कंपल्शन आहे, जरी तुमचा काल जन्म झाला असला तरी सुद्धा तुमचं 12वी आणि तुमचे 18 वर्ष पूर्ण झाले पाहिजेत. ओके, ही एक मस्करीचा भाग, तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा जन्म जरी झाला असेल नवीन, सर मी आत्ता जस्ट स्पर्धा परीक्षेमध्ये जन्म झालाय माझा, तरी सुद्धा चालेल, फक्त तुमचं 12वी पास आणि तुम्ही वयाची 18 वर्ष पूर्ण केली पाहिजेत. आणि ओपन कॅटेगरीमध्ये NTPC under ग्रॅज्युएटची तयारी करत असाल तर ओपन कॅटेगरी 33 वर्षापर्यंत, OBC category 36 वर्षापर्यंत आणि SC ST category 38 वर्षापर्यंत तुमचं वय मॅक्झिमम असलं पाहिजे. या एज ग्रुपमधले विद्यार्थी कितीही नवीन असाल तरी सुद्धा आम्ही तुमच्याकडून परफेक्ट तयारी करून घेऊ. आणि एवढं बेसिकपासून तयारी करून घेतोय तर फीस पण काही जास्त नाही आहे. मॅक्स टू मॅक्स या बॅचची फीस असेल तुमची 700 ते 750च्या आसपास. ओके, पण मी तुम्हाला रिकमेंड करेन 750 खर्च करण्यापेक्षा एक 200-300 आगाव खर्च करा. ह्याच्यातली कॉम्बो बॅच ह्या नंबरवरती फोन करून घेऊन टाका. कॉम्बो बॅचचा फायदा काय माहिती आहे का, ह्याच्यानंतर जी बॅच चालू होते त्याच्याला पण तुम्हाला ॲक्सेस भेटतो सगळ्या विषयाला परत एकदा, है ना. म्हणजे एखादा विषय जर राहिलाच तयारी व्हायचा तर तो तुम्हाला करता येईल. आणि हे जवळपास वर्ष दीड वर्षाची बॅचची व्हॅलिडिटी असते, तर तुमच्यासाठी 50 रुपये पण रेग्युलर फीस नाही आहे महिन्याची, है ना. तर 100% जॉईन राहावा. चला, आता तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. प्रश्नाचे उत्तर देण्याची वेळ आली आहे. फॉर्म भरायची मुदत वाढेल का? मला नाही वाटत फॉर्म भरायची मुदत वाढेल. बघूयात आता रेल्वे डिपार्टमेंट काय घेते. बिगिनर क्रॅक करू शकतो का? पहिली गोष्ट तर बिगिनरच क्रॅक करू शकतो एक्झाम, माहिती आहे का? बिगिनरच क्रॅक करू शकतो, कारण नवीन एवढी ताकद असते ना आपल्या अंगामध्ये, खनकन निघून जाते पोस्ट नवीन पोरांची. पण प्रॉपर मार्गदर्शन भेटलं पाहिजे तुम्हाला. ओके, चला सर, सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट नंतर दिलं तर चालतं का? नाही भावड्या, हे ना, हे इथं सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा कोणतंही असेल, तुमचे डॉक्युमेंट एकदम परफेक्ट राहिले पाहिजेत. आता पुढच्या 8 दिवसामध्ये काही अभ्यास ठेवा बाजूला, पण पहिले डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा, कारण ना डॉक्युमेंटमधून डायरेक्ट बाहेर काढून देतात हे लोक, लई डेंजर असतात. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एक तगडी प्रोसेस असते यांच्यासाठी. ओके, बॅच चालू झाली का? ओके, बॅच किती मंथसाठी असणार आहे?
ही बॅच जी आहे ह्या बॅचची साधारणतः आमचं टार्गेट असणार आहे NTPCचं. ओके, NTPCचं टार्गेट असणार आहे. त्या दृष्टीनं कमीत कमी वर्षभरासाठी ही बॅचची व्हॅलिडिटी असेल मिनिमम. ओके, आणि मी काय सांगितलं तुम्हाला, कॉम्बो बॅचचं सांगितलं ना, कॉम्बो बॅचमध्ये ना ह्या बॅचेस जे नवीन रिपीट होतात ना बॅचेस, त्याचा सगळा ॲक्सेस भेटतो. त्यामुळे कॉम्बो बॅचेस ठेवा तुम्ही. कॉम्बो बॅचची साधारणतः 1-1.5 वर्षासाठी असते. आणि दुसरी गोष्ट काय विचारली होती तुम्ही, बॅच कधी चालू होणार आहे, तर बॅच ही 20 तारखेपासून चालू होणार आहे, 20 मेला. ओके, 20 मे या तारखेला ही बॅच स्टार्ट होणार आहे, राईट. हां, अजून सर फॉर्मची डेट वाढेल की नाही? सर अजून फॉर्म नाही भरला, आता काही बोलूच नको होड्या. फॉर्म भरणं न भरणं हे तुम्ही उमेदवार आहात, दिलेल्या तारखेच्या आतमध्ये फॉर्म भरणं हे तुमचं काम असते. तुम्ही फॉर्म भरला नाही तर ही तुमची खूप चुकीची गोष्ट आहे. ओके, कृपया व्यवस्थित फॉर्म सगळ्या गोष्टी अपडेट ठेवा. सर माझं हे नाही झालं, माझं ते नाही झालं, गलत. तुम्ही उमेदवार आहात, आता विद्यार्थी नाही आहे, उमेदवाराकडून चुकण्याची अपेक्षा नसते. ओके, माझा फोटो अपलोड होत नाहीये, ह्याच्याबद्दल मी तुला मार्गदर्शन काय करू रे राजा, तू तिथून मदत घेऊ शकतोस तू रेल्वेच्या ह्याच्यावरती साईटवरती काही हेल्पलाईन असेल तर चालेल. गृहिणी असाल, मुली असाल, तुमच्यासाठी आहे, फक्त तुम्हाला NTPC मध्ये सेपरेट जागा निघत नाहीत. ओके, चलो परत अजून ग्रुपचे अभ्यास कोणता राहील? ग्रुपचे अभ्यास म्हणजे इथं फोन ठेवू नका परत. हा चला सर, मी all railway exam Tejas batch घेतली आहे, तर मी या बॅचमध्ये ॲड होईल का? मी ॲड करेल. ओके, RPFला त्रिकानी संख्याचे प्रश्न येतात का? का बरं येणार नाहीत, सगळे येतात, येऊ शकतात. मॅथ बेसिक कसं करायचं, मी एक व्हिडिओ पण टाकलाय मॅथ बेसिकवर, आज संध्याकाळी त्याच्यावरती माहिती पण घेणार आहे मी. ओके, त्याच्यावरती माहिती पण घेणार आहे. बॅचची फीस तरी सांगा, 3 वेळेस सांगितली बॅचची फीस, आल्यापासून 3दा फीस सांगितली. अजून एकदा सांगू, या बॅचची फीस 700 ते 750च्या आसपास असेल याची. ओके, या नंबरवरती कॉल करा, अजून काही डिस्काउंट भेटते का बघून घ्या. ओके, आणि सेकंड थिंग महत्वाची, ह्या बॅचच्या ऐवजी माझं एकच म्हणणं आहे, बरेच जे विद्यार्थी काय आहेत माहिती आहे का, रेल्वेच्या सेपरेट बॅचला ॲडमिशन घेतात, नंतर त्यांनी इथलं एन्व्हायरमेंट बघतात आणि त्यांना वाटते की सर मी कॉम्बो घेतले असते तर बरं झालं असतं, कारण मग सगळ्या बॅचचा ॲक्सेस भेटतो. त्यामुळे या नंबरवरती कॉल केला ना, 200-300 आगाव गेल तर चालेल, कॉम्बो बॅच घेऊन टाका. ओके, आणि सगळ्यात पहिली गोष्ट एक काम करायचं, तुम्हाला मी आहे ना मोटिवेशन द्यायला, मग माझं मोटिवेशन तुम्ही आहात सगळे, शक्य तेवढं जास्त आल्या आल्या लाईक हाणत चला. ओके, कारण आम्ही तुमच्या भविष्यासाठी काम करतोय, तर तुमच्या भविष्यासाठी काम करताना आमचा उत्साह वाढला पाहिजे. लाईकचं बटन प्रेस करा, व्हिडिओ लांब लांबपर्यंत शेअर करा, जेवढे मित्र आहेत तुमचे जे जस्ट 12वीची परीक्षा देऊन पास झाले आहेत त्या 12वीच्या पोरांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या आणि छान पद्धतीने रेल्वेची आपण तयारी करूयात. ओके, चला मंडळी, डन, सब डन है अभी. काही प्रश्न आहेत? TC साठी स्टडी प्लॅन सांगा आज मदा काय सय्यद, आज सय्यद किती वाजता? 6 वाजता. हे बघ तुमच्यासाठी 6 वाजता TCचा प्लॅन आहे. ओके, आणि ही जी बॅच आहे ना ही प्रॉपरली TC वगैरे सगळं फोकस करणारी बॅच आहे. ओके, व्हाईट बॅक ग्रुपमध्ये फोटो काढून घे. ओके ठीक सर, GK GA पण घ्या सर्व. ऑब्विसली अभिषेक, GK ला आपल्याकडे कपिल सर सारखा नंबर 1 एक्सलंट माणूस आहे, त्याचबरोबर मी सुद्धा हे स्टॅटिक GK तुमचं पक्क करून घ्यायला. भावड्या मला ना मला स्वतःला प्रूव्ह करायचं इथं, तुमचे जेवढे जास्त रिझल्ट येतील तेवढे कौतुक होणार आहे, है ना. मग ह्याच्यासाठी तुमचं माझं एम सारखं आहे, तुम्हाला तुमचा पोस्ट काढायचा आहे आणि मला सुद्धा तुमची पोस्ट काढायचं आहे, जेणेकरून काय होईल, जेणेकरून माझं नाव पण चांगलं होईल, है ना, की मास्तरनं काढले बाबा पोस्ट बऱ्याच पोरांच्या म्हणून. तर माझं काम आहे तुमच्यासाठी तुमच्या फ्युचरसाठी लढणं आणि तुमचं काम आहे तुमच्या फ्युचरसाठी लढणं. दोघांचं एम सेम आहे. तो खूप जमेगा रम जब मिल बैठेंगे तीन यार, आप मैं और रेल्वे, है ना. चला ठीक आहे. हा 100% कॉम्बो बॅचला ऑटोमॅटिक ऍड होतं संतोष. अरे संतोष तू मित्र आहेस का रे माझा? येस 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 संतोष भाऊ, तुझ्या छोट्याशा फोटोवरून मी लगेच लक्षात घेतलं. चला, पेपर कधी होणार? पेपरला अजून 3-4 महिन्याचा टाइम आहे कमीत कमी. ओके, फॉर्म कधी येणार, पेपर कधी होणार हे सगळं सांगतो. रेल्वेचे ऑलरेडी 4 फॉर्म सुटले, ते फॉर्म भरले नसतील तर पुढच्या फॉर्मसाठी मात्र तयार राहा सगळे. ओके चलो, सब लोग लाईक करेंगे. अभी यहाँ पे हम रुकेंगे. काही जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, मी तुमचं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. सर काही पण करून पोस्ट काढायचं आहे 100% गणेश. आणि एकच गोष्ट तुम्ही लक्षात घ्या भावानो, भावड्या सगळ्या भावड्यांना माझं सांगणं आहे, तुमची इज्जत एकाच गोष्टीवर डिपेंड आहे, तुम्ही करून दाखवलं पाहिजे. कोणत्याही हालतीमध्ये एक पोस्ट काढायची यार. तुम्हाला मी काय म्हणतो माहिती आहे का, बाकी सगळ्या गोष्टी जाऊ द्या, कोणतीही एक पोस्ट काढायची आहे, कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये एकच पोस्ट काढायची आहे. ओके, एक पोस्ट काढलं ना आई शपथ तुमचं डोकं शांत होते, रिलॅक्स होतात तुम्ही, त्याच्याबरोबर तुमचे मायबापाचं डोकं पण शांत होते. तुम्हाला विचारणारे प्रश्न काय, किती दिवस झाला अभ्यास करायला आहेस, हे प्रश्न थंड होते, तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतील सगळे. ओके, बाकी सगळ्या गोष्टी जाऊ द्या रे, पण एक पोस्ट कोणत्याही हालतीमध्ये आपल्याला काढायचं आहे आणि आपलं आणि आपल्या मायबापाला एकदम शांत डोकं करायचं आहे आपल्याला. हे टार्गेट आहे माझं स्वतःचं, हे टार्गेट होतं बघा. ज्यावेळेस अभ्यास करत होतो ना मी, एकच टार्गेट होतं, एक पोस्ट काढायचं मला बस, कोणती एक पोस्ट काढायचं आहे आणि मला माझं आणि माझ्या मायबापाचं आयुष्य व्यवस्थित करायचं आहे. माझं टार्गेट पूर्ण झालंय, पण माझ्यासारख्या तुमच्या पोरांचं पण टार्गेट, पोरींचं पण टार्गेट कंप्लीट व्हावं आणि तुमच्या आयुष्याला स्थिरता यावं यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूयात. फक्त एक गोष्ट आहे, तुम मुझे 7 तास टाइम दे दो आणि त्याच्या पुढे काय, मैं तुम्हारी पोस्ट कैसे निकलती है वो मैं बताऊंगा, है ना. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, यासारखं तुम्ही मला 6 ते 7 तास अभ्यासाला टाइम द्या, मग पुढे बघा कशा पद्धतीने आपल्याला दोघांना अभ्यास करता येईल. ओके, चलो, नंबर तर मी शेअर केलाय तुम्हाला. हा माझा खरं तर माझ्या ऑफिसचा नंबर आहे, इथं करू शकतात. हा एक दुसरा एक नंबर आहे, इथं कोपऱ्यामध्ये दिसतोय तो, तो सगळ्यांसाठी कॉमन आहे, हा माझ्यासाठी सेपरेट आहे. ओके, चलो, तर thank you. थांबूया तिथं. हाणले का लाईक सगळेजण? सिक्युरिटी बोलवतो बरं का मी, <laughs> लाईक नाही मारलं तर. चला, काय हरकत नाही डिअर. 6 वाजता सगळेजण तयार राहा, 6ला करेक्ट भेटायचं आहे सगळ्यात मेन महत्वाच्या लेक्चरला. कुठे गेलं लेक्चर? ह्या लेक्चरला, स्टडी प्लॅनच्या. कितीही नवीन पोरगा असेल, वय त्याचं ओपनमध्ये 18 ते 33, ओबीसी मध्ये 18 ते 36 आणि SC ST मध्ये 18 ते 38 एवढं वय. ओके, SC किंवा ST category 18 ते 38 वर्षापर्यंत, त्याच्यानंतर OBC category 36 वर्षापर्यंत आणि अनरिझर्व कॅटेगरी म्हणतात ज्याला आपण ओपन कॅटेगरी म्हणतो महाराष्ट्रात, त्याच्यासाठी 33 वर्ष. शिक्षण 12वी पास, ह्याच्यासाठी अंडर ग्रॅज्युएटची तयारी, अंडर ग्रॅज्युएट म्हणजे NTPC under graduate किंवा NTPC graduate दोघांचीही तयारी कशा पद्धतीने करायची आणि सगळ्यांचं फेवरेट पद तिकीट कलेक्टर ह्याची प्रॉपर तयारी कशी करायची ह्याच्यावरती संध्याकाळी लेक्चर आपण घेऊयात. डन, सगळेजण तयार राहा त्यावेळेस. चला मंडळी, इथं थांबतोय मी. Okay, bye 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 bye. काही जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा, नंतर आपण संध्याकाळच्या लेक्चरला पाहूयात त्याच्यावर. चलो बाय.